जो देखे सो. येतंय का लक्षात तुमच्या? जो देखे सो आलं का ध्यानात तुमच्या? जो देखे सो कळलं का तुम्हाला? नाही. जो देखे सो नाही. अहो, जो देखे म्हणजे तुम्ही ज्याच्याकडे पाहाल तो. आता वाटल त्याच्याकडे पहा, तुम्ही ज्याच्याकडे पाहाल तो, कोणी मनात आणा आणि त्याच्याकडे पहा. जो देखे सो, तुम्ही ज्याच्याकडे पाहाल तो. प्रत्येकाचं जीवन या दुःखाने युक्त आहे, व्याप्त आहे. प्रत्येकाच्या मागे हे दुःख आहे. विठ्ठल. राजा दुखिया परजा दुखिया, दुखिया धनरंकारी. राजा कोणाकडे पहा, आपल्या भाषेत बोलू का? काय ऐका, आपल्या भाषेत असं आहे, श्रीमंत दुःखी, गरीब दुःखी, सुशिक्षित दुःखी, अशिक्षित दुःखी, शहरातला दुःखी, खेड्यातला दुःखी, स्त्रिया दुःखी, पुरुष दुःखी, बाल दुःखी, तरुण दुःखी, वृद्ध म्हणजे म्हातारे दुःखी, पैशावाले दुःखी, बिन पैशावाले दुःखी. कोणाकडे पहा तुम्ही, व्यापार करणारा धंद्यावाला, धंद्यावाला दुःखी, नोकरी करणारा दुःखी, शेती करणारा दुःखी म्हणण्यापेक्षा ते तर आत्महत्याच करतोय बरं, त्याचं तर वालीच नाही कोणी. मग शेतकरी दुःखी, व्यापारी दुःखी, नोकरीवाला दुःखी, शहरातला दुःखी, खेड्यातला दुःखी, सुशिक्षित दुःखी, अशिक्षित दुःखी, स्त्रिया दुःखी, पुरुष दुःखी, श्रीमंत दुःखी, गरीब दुःखी, मतदान करणारा दुःखी, निवडून येणारा दुःखी, पडणारा तर त्याचा बाप दुःखी. दुःखी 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 दुःखी. आता काय काय शेवट बोलू का? शेवट काय लास्ट शेवट बोलू का? कीर्तन ऐकणारे दुःखीत सांगणारे. आता कबीरदासजींचा शब्द लावा, जो देखे सो, जो देखे सो, तुम्ही ज्याच्याकडे पाहाल तो.
विठ्ठल.
योगी दुखिया, जंगम दुखिया, जपी दुःखी, तपी दुःखी, संन्यासी दुःखी, योगी दुःखी, ज्ञानी दुःखी, सगळे दुःखी. या जगात कोणी सुखी नाही महाराज. 1,84,000 योनीत जेवढे जीव अडकले या प्रत्येक जीवाच्या मागे हे दुःख लागलंय. प्रत्येक जीवाच्या मागे. असा जीवच नाही का त्याच्याकडे हे दुःख नाही. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
काय आहे महाराज, या दुःखाचं स्वरूप काय आहे? प्रत्येक जीवाच्या मागे लागलेलं, आधी काळापासून लागलेलं हे जे दुःख आहे, या दुःखाचं नेमकं स्वरूप काय? तर ऐका, या दुःखाला शास्त्राच्या परिभाषेमध्ये भवदुःख म्हणतात आणि या दुःखाला तुमच्या आमच्या बोली भाषेमध्ये संसार दुःख म्हणतात. याचं नाव काय? हे भवदुःख म्हणजे संसार दुःख, बरोबर. पण महाराज, या भवदुःख वा संसार दुःखाचं नेमकं स्वरूप काय? तर ऐका, या भवदुःखाचं स्वरूप आहे, संसार दुःखाचं स्वरूप आहे पुन्हा जन्मणे आणि पुन्हा मरणे, पुन्हा जन्मणे पुन्हा मरणे हे या दुःखाचं स्वरूप आहे. आणि हे जन्म मरण रूपी दुःख प्रत्येक जीवाच्या मागे आदी काळापासून लागलेलं आहे. विठ्ठल.
विठ्ठल.
याला संसार दुःख पण म्हटलंय, याला भवदुःख पण म्हटलंय. ज्ञानोबरायांची ओवी ऐका. ज्ञानोबाराय म्हणतात, म्हणजे भगवंताच्या मुखात ओवी आहे. भगवान म्हणतात, अर्जुना, आगा उपजने आणि निमणे, आगा उपजने आणि निमणे, हे साचची जे का मानणे, तो जीव लोकू मी म्हणे संसार हन. हे संसार दुःख आहे. जन्मणे आणि मरणे, जन्मणे आणि मरणे, पुन्हा जन्मायचं, पुन्हा मरायचं, पुन्हा जन्मायचं, पुन्हा मरायचं. आणि महाराज, किती जन्मायचं आणि किती मरायचं?
किती वेळा जन्मा यावे, नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे फजित.